खासदार बजरंग बाप्पा सोनवणे हे देखील या सत्कारामध्ये सहभागी होत आहेत. आदरणीय दादांचा सत्कार शिवसेनेच्या वतीने केला जातोय. त्यानंतर या ठिकाणी खासदार साहेब, आपल्या बीडचे दबंग खासदार, जॉईंट किलर म्हणून यांची दिल्लीत ओळख आहे, बजरंग बाप्पा सोनवणे यांचं स्वागत होईल. बबन गिफ्ट मित्रमंडळाच्या वतीनं आदरणीय बाप्पांचं स्वागत, आदरणीय दादांचं स्वागत या ठिकाणी होत आहे. SFI DYFI Ambajogai येथील युवक संघटनेच्या वतीनं आदरणीय दादांचं स्वागत. भगतसिंग ची प्रतिमा देऊन आपल्या थोर पुरुष या ठिकाणी देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी यांना विनंती आहे की त्यांनी आदरणीय दादांचं स्वागत त्यांच्या वतीने केलं जातं. आणि यानंतर मला मी सांगितल्याप्रमाणे दादांना पुढील सभेसाठी जायचं असल्या कारणानं आपल्या केज विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार पृथ्वीराज साठे साहेब हे आपल्या सर्वांशी पृथ्वीराज साठे साहेब आपल्या सर्वांशी संवाद साधतायत. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात. त्यांना आपण 20 तारखेला प्रचंड मताधिक्याने निवडून देणार आहोत असं व्यक्तिमत्व म्हणजे सन्माननीय पृथ्वीराज साठे साहेब आपल्या सर्वांशी संवाद साधतायत. विनंती आहे, मंचावरती कुणी थांबू नका. दादांचं स्वागत झालेलं आहे. या ठिकाणी आपण मंचाची कॅपॅसिटी लक्षात घ्या. विनंती आहे, आता कोणी कृपया मंचावरती येऊ नका.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब व महाविकास आघाडीचा उमेदवार या नात्यानं माझ्या प्रचार सभेसाठी या ठिकाणी आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी मंचावर उपस्थित असलेले आपल्या राज्याचे युवकांचे आधारस्थान आदरणीय आमदार रोहितदादा पवार, आपल्या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार, आपल्या सर्वांचे नेते आदरणीय बजरंग बाप्पा सोनवणे, आपल्या भागाच्या माजी आमदार सौ संगीताताई ठोंबरे, मंचावर उपस्थित असलेले आपल्या शहराचे नगराध्यक्ष आदरणीय राजकिशोरजी मोदी साहेब, आदरणीय बबन भैया लोमटे, मंचावर उपस्थित असलेल्या सौ उषाताई दराडे, सौ अंजलीताई घाडगे, डॉक्टर नरेंद्रजी काळे, अमरभैया देशमुख, शंकररावजी जाधव, राष्ट्रवादी काँग्रेसचे केज विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष आदरणीय सुरेश तात्या पाटील, अजिंक्य भैया चांदणे, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा सौ संजीवनीताई देशमुख, आदरणीय रमेश सर, चामनर सर, मंचावर उपस्थित असलेले शिवसेनेचे नेते रत्नाकरप्पा शिंदे, कॉम्रेड पोटभरे सर, समाजवादीचे ॲडव्होकेट शिवाजीरावजी कांबळे साहेब, महाविकास आघाडीचे सर्व मंचावर उपस्थित असलेले पदाधिकारी आणि या प्रचार सभेसाठी उपस्थित असलेल्या केज मतदारसंघातील बहादर मतदार बंधू भगिनी आणि माझ्या तरुण भावांनो, केज विधानसभा मतदारसंघाच्या प्रचारार्थ आज या ठिकाणी कर्जत जामखेडचे युवा आमदार आदरणीय रोहितदादा पवार साहेब हे आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. रोहितदादा पवार यांनी पहिल्यांदाच कर्जत जामखेड या मतदारसंघामध्ये निवडणूक लढवली आणि प्रचंड मताधिक्याने त्या ठिकाणी निवडून आले. आणि दादांना ज्या ज्या वेळेस मी कर्जत जामखेड या ठिकाणी भेटायला गेलो त्या मतदारसंघामध्ये जे खऱ्या अर्थानं 5 वर्षामध्ये त्यांनी जो विकास केलेला आहे, एखाद्या मतदाराला जर त्यांचा विकास पाहिला तर हेवा वाटेल अशा पद्धतीचा आदरणीय रोहितदादा पवार साहेब यांनी कर्जत जामखेड या मतदारसंघामध्ये फार मोठा विकास केला आणि विकास करत असताना मतदारसंघातल्या प्रत्येक कुटुंबाला आपल्या सोबत सुखदुःखासोबत जोडण्याचं काम आदरणीय रोहितदादा पवार साहेबांनी केलं. त्या कुटुंबातल्या अडचणी, त्यांचे प्रश्न हे सर्व समजून घेऊन रोहितदादा पवार साहेबांनी त्या भागातील तरुणांना, महिलांना एक रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली आणि कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये एक अशा पद्धतीचं त्यांनी काम केलं की आज कर्जत जामखेड मधला प्रत्येक व्यक्ती मानतोय की आमदार पाहिजे तर रोहितदादा पवार साहेबांसारखा. अशा पद्धतीचं काम कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये झालं.
आणि आपल्या केज मतदारसंघामध्ये जर आपण पाहिलं तर गेल्या 25-30 वर्षापासून आपले जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न या ठिकाणी काही सुटलेले नाही. आपल्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे की Ambajogai जिल्हा झाला पाहिजे, ही फार वर्षाची आपली मागणी आहे. ज्याच्या माध्यमातून Ambajogai जिल्हा झाला तर या भागातील तरुणांच्या हाताला काम मिळेल, महिलांना त्या ठिकाणी रोजगार मिळेल. Ambajogai जिल्हा तर झालाच नाही, परंतु काही लोक लहानपणापासून ऐकतात की Ambajogai मध्ये MIDC झाली पाहिजे. MIDCच्या माध्यमातून नवे नवे उद्योग या भागामध्ये येतील आणि त्याच्या माध्यमातून अनेक तरुणांना त्याच्या माध्यमातून रोजगाराची संधी उपलब्ध होईल. परंतु MIDC या भागामध्ये आली नाही. या भागामध्ये, या केज मतदारसंघामध्ये जर खऱ्या अर्थानं कुणाचा विकास झाला असेल तर ते फक्त मुंदडा कुटुंबाचा विकास झाला, त्याच्या पलीकडे सर्वसामान्य माणसाचा काहीच विकास झाला नाही. अशा पद्धतीची भावना या केज मतदारसंघामध्ये निर्माण झालेली आहे. आपला बहुतांश भाग हा शेतीवर अवलंबून असणारा भाग आहे. बहुतांश लोक हे शेती करतात. या भागातील शेतकऱ्यांना अपेक्षा होती की गेल्या 20-25 वर्षापासून या मतदारसंघामध्ये एखादा शेतीवर प्रक्रिया करणारे उद्योग या भागामध्ये झाले पाहिजे. पण सोयाबीनवर असेल किंवा वेगवेगळे कुक्कुटपालन असेल, वेगवेगळे दुग्ध व्यवसाय असेल, अशा पद्धतीचे प्रकल्प या भागामध्ये झाले पाहिजे, पण ते एकही प्रकल्प या ठिकाणी होऊ शकला नाही. शेतकऱ्यांच्यासाठी आपण पाहिलं तर खऱ्या अर्थानं शेतीला जर पाणी मुबलक मिळालं तर आपल्याला या भागातला जो ऊसतोड मजूर आहे त्याचे स्थलांतर या ठिकाणी थांबण्याची मोठी मदत होते आणि कुटुंब सोडून जे त्यांना जाण्याची वेळ येते ते जर आपल्या भागामध्ये जर सिंचनाचं प्रमाण वाढलं असतं तर आपल्या भागामधलं स्थलांतराचं प्रमाण कमी झालं असतं आणि याच भागामध्ये जे ऊस तोडायला जाणारे लोक आहेत ते ऊस उत्पादक झाले असते. परंतु जे या ठिकाणी नेतृत्व करणारे लोक आहेत त्यांना त्या दूरदृष्टी नसल्यामुळं आजही लोकांना त्या हाल अपेष्टा या ठिकाणी सहन करावं लागतात. आपल्या भागातील बुट्टेनाथ साठवण तलावाचा नेहमी या ठिकाणी प्रश्न आपला निघतो. जर बुट्टेनाथ साठवण तलाव या परिसरामध्ये झाला तर आपल्या शहराचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न आणि डोंगरपट्ट्यामध्ये राहणाऱ्या सर्व लोकांचा शेतीचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न त्या ठिकाणी निकाल म्हणजे त्याची मोठी मदत होणार आहे. या भागाचे आमदाराचे सासरे ज्या पद्धतीनं कामकाज करतात सर्वसामान्य माणसाला अपेक्षा असते की त्यांनी नीट बोलावं, परंतु या भागातील सर्व जनतेला अपमानित करण्याचं काम त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी केलं आणि गावागावातील प्रत्येक लोकांना त्या ठिकाणी अपमानित करून त्यांना घरून बंगल्याहून परत पाठवण्याचं काम या मतदारसंघातील सर्व जनतेचं त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे जनता वाट बघून आहे की आम्ही आमच्या आशीर्वादानं तुम्ही आमदार झालात तर आम्हाला ही जर वागणूक मिळत असेल तर तुम्हाला या ठिकाणी आम्ही मदत कशामुळे करायची. दुसरा विषय, या मतदारसंघामध्ये 19च्या निवडणुकीनंतर मी मतदारसंघाच्या प्रत्येक गावागावामध्ये गेलो. त्या गावामध्ये लोक एकच सांगत होते की 19च्या निवडणुकीमध्ये जे आमदार या ठिकाणी निवडून गेले ते पुन्हा आमच्या गावामध्ये कधी चालत नाही. जर 5-5 वर्ष जर तुम्ही लोकांचा संपर्क ठेवला नाही तर त्या लोकांनी कामासाठी जायचं कोणाकड, त्यांचे प्रश्न मांडायचे कोणाकड. ही दुःखद, ही अतिशय वाईट बाब या सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. माझ्या काही दिवसापूर्वी Ambajogai मध्ये सभा झाली आणि सभेला या ठिकाणी केंद्रीय मंत्र्याला त्या ठिकाणी बोलवलं. एक माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला, सर्वसामान्य उमेदवाराला आदरणीय पवार साहेबांनी या ठिकाणी उमेदवारी दिली आणि माझ्या विरोधात तुम्ही जर केंद्रीय मंत्र्याला या ठिकाणी बोलून सभा घेत असाल तर तुमचा विकास कुठं आहे? तुम्ही विकास कोणता केला? जर तुम्हाला तुमच्या विकासावर जर विश्वास होता तर केंद्रीय मंत्र्याला या ठिकाणी बोलवायची आवश्यकता का पडली तुम्हाला? विकासाच्या गप्पा मारायच्या आणि भूलथापा मारायच्या याच्या पलीकडे त्यांनी काही केलेलं नाही. त्यांनी ज्यावेळेस 2012च्या निवडणुकीच्या वेळेस सांगितलं की स्वर्गीय विमलताईंचं ज्यावेळेस निधन झालं त्याच्या दोन तीन दिवस अगोदर आईनं मला सांगितलं, भलेही तू राजकारण करू नको पण पवार साहेबाला सोडू नको, असा शब्द सांगितला. आणि 8च दिवसामध्ये ते दुसऱ्या पक्षामध्ये गेले. आणि त्या भाषणामध्ये सांगितलं की ज्यावेळेस माझी आई स्वतःचा श्वास घेत होती त्यावेळेस मुंडे साहेबाचं त्या ठिकाणी घर पाहिलं की नेमकं कोणत्या विषयावर तुम्ही ठाम आहे ते त्या ठिकाणी स्पष्ट आपण केलं पाहिजे. दुसरा विषय त्यांनी सांगितला की चनईचं त्यांचं जे मुंदडा फार्म हाऊस आहे त्या ठिकाणी जाऊन आम्ही पाहिलं, ते ह्याच्यासाठी पाहिलं की येल्डा रोड, हा येल्डा रोड 4 वर्षापासून त्या ठिकाणी रखडलेला होता. त्याच्यामध्ये अनेक लोकांना त्या ठिकाणी अपंग झाले, अनेक लोकांना त्या ठिकाणी डेंग्यू झाला आणि अशा अवस्थेमध्ये त्या रस्त्याकडे तुम्ही दुर्लक्ष केलंय हे सांगण्यासाठी आम्ही लोकांना सांगण्यासाठी गेलो होतो की हा रस्ता त्यांच्या फार्म हाऊसकडे जाणारा रस्ता गुळगुळीत आहे आणि सर्वसामान्य माणसाला जो वागण्याचा रस्ता आहे त्याची अवस्था जर पाहिली, जर ह्यांना फार्म हाऊसकडे जाणारा रस्ता गुळगुळीत करू शकतो तर सर्वसामान्य माणसाचा जो जीवाचा प्रश्न आहे त्याला त्या ठिकाणी त्यांनी दुर्लक्ष केलेले हे सांगण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला. या मतदारसंघामध्ये विकासाच्या नावावर त्यांनी फक्त गप्पा मारल्या. कोरोनाच्या काळामध्ये ते कुठंच या ठिकाणी या लोकांच्या मदतीसाठी नव्हते. कोरोनाच्या काळामध्ये आम्ही रस्त्यावर थांबून सर्वसामान्य माणसाला या ठिकाणी आधार देण्याचं काम केलं. महायुती सरकारच्या माध्यमातून जर त्याचं कामकाज पाहिलं तर महायुती सरकारच्या माध्यमातून जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये या ठिकाणी भांडणं लावण्याचं काम केलं, समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम या महायुती सरकारच्या माध्यमातून केलं. देवेंद्र फडणवीस सरकारच्या माध्यमातून पक्ष फोडण्याचं काम केलं, शिवसेना फोडली, राष्ट्रवादी फोडली, लोकांच्या सुखदुःखाचे प्रश्न बाजूला ठेवून या ठिकाणी लोकांची दिशाभूल करून एक समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं महायुती सरकारने आणि भाजप सरकारने या ठिकाणी काम केलेलं आहे. त्यामुळं भविष्यामध्ये या राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार तर येणारच आहे. महाविकास आघाडीचं सरकार या राज्यामध्ये आल्यानंतर खऱ्या अर्थानं कुटुंबाला आरोग्याच्या माध्यमातून एक 25 लक्ष रुपयाचा संरक्षण देण्याचं काम हे महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून केलं जाणार आहे. त्यांना मोफत औषध देण्याच्या संदर्भातली भूमिका ही महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून घेतली जाणार आहे. कृषीसाठी एक चांगलं धोरण राबवण्याची आवश्यकता आहे. येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांना 3 लाख रुपयापर्यंतची कर्जमाफी त्या ठिकाणी देण्याच्या संदर्भातली भूमिका महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. याच्यासोबत आपल्या सर्वांची मागणी आहे की जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे. याच्यासाठीचं काम जर झालं तर या भागातील जे काही मोठे मोठे प्रश्न राहून गेले ते प्रश्न सोडवण्यासाठी त्याची मोठी मदत होणार आहे. युवकांना दर महिना 4000 रुपये त्या ठिकाणी मिळाले पाहिजेत. माता भगिनींना लक्ष्मी योजनेच्या माध्यमातून 3000 रुपये अनुदान मिळालं पाहिजे. हे महाविकास आघाडीचं जे काम आहे ते येणाऱ्या काळामध्ये ते करणार आहे. आपल्या मतदारसंघामध्ये जर पाहिलं तर छोट्या छोट्या गोष्टीसाठीची अडवणूक या बंगल्याच्या माध्यमातून केली जाते. कोणाला डीपीची आवश्यकता पडली तर त्याला त्या ठिकाणी माझा वशिला किंवा मला फोन केल्याशिवाय डीपी दिला जात नाही. मग एवढ्या पद्धतीचं जर तुमचं इंटरफेअर असेल, एवढं जर तुमचं सर्वसामान्य माणसाला अडवणूक करण्याचं काम असेल तर सर्वसामान्य माणसाचे प्रश्न तुम्ही ऐकणार कधी आणि सोडवणार कधी? आज आपण पाहतो की मी गेल्या 5 वर्षापासून या मतदारसंघामध्ये फिरत असताना सर्वसामान्य माणसाचे, शेतकऱ्यांचे, युवकांचे जे जे काही प्रश्न आहेत ते घेऊन या ठिकाणी सातत्यानं त्यांना न्याय मिळवून देण्यासाठीचं आंदोलन केलं. एखाद्या व्यक्तीचं राशन कार्ड जरी असलं, एखाद्या माता भगिनीला श्रावणबाळ योजनेचा जरी लाभ मिळवून द्यायचा असेल तर त्याच्यासाठी तहसीलला जाऊन त्यांना त्या ठिकाणी त्यांना न्याय मिळवून देण्याच्यासाठीचं काम त्या ठिकाणी केलं.
हे सर्व काम करत असताना मी ही निवडणूक लढवत आहे आणि या निवडणुकीच्या माध्यमातून एक उमेदवार म्हणून तुम्हाला या ठिकाणी आश्वस्त करू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये गेल्या 30 वर्षापासून या मतदारसंघाचा जो विकास राहिलेला आहे तो येणाऱ्या 5 वर्षामध्ये या भागामध्ये तरुणांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, माता भगिनींना स्वतःच्या स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या पाहिजे, आपल्या भागामध्ये सक्षम पद्धतीनं MIDCची उभारणी करण्याच्या संदर्भातली भूमिका असेल, आपल्या भागामधले सिंचनाचे प्रकल्प असतील आणि Ambajogai येथील स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय या रुग्णालयाच्या माध्यमातून येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला चांगली रुग्णसेवा मिळाली पाहिजे. असे असंख्य कामं येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी करायचे. फक्त या सभेच्या माध्यमातून मी आपल्याला या ठिकाणी नम्र विनंती करतो की मी एक सर्वसामान्य कुटुंबातला एक कार्यकर्ता म्हणून आपल्या समोर या ठिकाणी उभा आहे. म्हणून येणाऱ्या 20 तारखेला आपण माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला, सर्वसामान्य उमेदवाराला या ठिकाणी मतदान रूपी आशीर्वाद द्यायचा आहे. तुम्ही दिलेला आशीर्वाद, तुम्ही दिलेलं प्रेम, तुम्ही टाकलेला विश्वास याला कधीही तडा जाऊ देणार नाही. माणूस म्हणून सगळ्यांची प्रामाणिकपणे सेवा करेल हा शब्द या प्रसंगी देतो. आणि आपल्याला जाता जाता एकच सांगतो की येणाऱ्या 20 तारखेला माझं मशीनवर 3 नंबरचं चिन्ह आहे, तुतारी फुंकणारा माणूस, या चिन्हासमोरचं बटन दाबून आपण या ठिकाणी मला मतदान रूपी आशीर्वाद द्या. नक्कीच या मतदारसंघाचा पूर्ण विकास केल्याशिवाय राहणार नाही हा शब्द देतो आणि त्याच्यासाठी खंबीर साथ आदरणीय रोहितदादा पवार साहेब असतील, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, जयंत पाटील साहेब असतील, सुप्रियाताई सुळे असतील, आपल्या जिल्ह्याचे खासदार साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली या मतदारसंघाचा संपूर्ण विकासाच्या दृष्टीनं कायापालट केल्याशिवाय राहणार नाही हा शब्द या ठिकाणी देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद साहेब. यानंतर आदरणीय राजकिशोर पापा मोदी बोलणार आहेत. तत्पूर्वी या ठिकाणी आमच्या खऱ्या अर्थानं केज विधानसभा मतदारसंघाचे जे उमेदवार आहेत, अतिशय सर्वसाधारण कुटुंबातून आलेलं व्यक्तिमत्व आहे आणि त्यांना एक मदत व्हावी म्हणून खऱ्या अर्थानं आमच्या कष्टकरी महिला, शेतकरी या सर्वांनी त्यांना एक आर्थिक मदत या निमित्ताने देण्याचं ठरवलेलं आहे. आदरणीय रोहित दादांच्या हस्ते आदरणीय पारुबाई दगडू पांडे यांच्याकडनं 50,000 रुपयाची खऱ्या अर्थानं मदत दिली जात आहे. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. राधाबाई हरिभाऊ सावंत यांच्या मार्फत 50,000 रुपये आणि डॉक्टर इंगोले साहेब यांच्या वतीनं 50,000 रुपयाचा चेक देऊन या ठिकाणी साठे साहेबांना या ठिकाणी मदत केली जाईल. लहुरी ग्रामपंचायतचे सन्माननीय 75,000 रुपयाची मदत या निमित्तानं दिली जाते. अंकुश भागवत रेड्डी यांच्या वतीनं 50,111 रुपयाची या ठिकाणी त्यांना देणगी मदत रूपी या ठिकाणी दिली जाते आहे. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
खऱ्या अर्थानं हे स्तुत्य संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चित्र दाखवलं जात आहे की खऱ्या अर्थानं एक साधा सर्वसाधारण उमेदवाराला कशा खऱ्या अर्थानं जनतेनं हातात घेतलेलं आहे हे या निमित्तानं दिसून येत आहे. आदरणीय रोहितदादांच्या उपस्थितीमध्ये त्यांना हा चेक आणि रोख स्वरूपातली रक्कम दिली जाते आहे.
वोट भी देंगे और नोट भी देंगे.
यानंतर आपल्या सर्वांशी संवाद साधतील सन्माननीय कैलास चाळक लहुरी येथून 75,000 रुपये या ठिकाणी कॅश स्वरूपामध्ये आदरणीय दादांच्या उपस्थितीमध्ये दिला जातोय. असा हा महाराष्ट्रातील अनोखा उपक्रम या निमित्तानं सर्वसाधारण कुटुंबातील व्यक्तिमत्वाला आमदार करण्यापर्यंतचा प्रवास कसा असला पाहिजे याचं एक मूर्तिमंत उदाहरण या निमित्ताने होत आहे. आणि एकदा जोरदार टाळ्यांनी सन्माननीय राजकिशोरजी पापा मोदी आपल्या सर्वांशी संवाद साधतील.
महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार पृथ्वीराज साठे यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आणि संवाद साधण्यासाठी आलेले महाराष्ट्राचे नेते आदरणीय रोहित दादा, त्याचबरोबर आपल्या जिल्ह्याचे लोकप्रिय आणि दबंग असे खासदार बजरंग बाप्पा, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व सन्माननीय नेतेगण, व्यासपीठ आणि बंधू भगिनींनो, मी आणि माझ्या सहकार्यांनी गेल्या 6 तारखेला आम्ही जवळपास 1,500-2,000 लोकांनी एक संवाद बैठकीचं आयोजन केलं आणि त्या बैठकीच्या माध्यमातून आम्ही निर्णय घेतला की एक सर्वसामान्याचा उमेदवार, की जो माणूस तुमच्या आणि आमच्या मदतीला धावून येणार आहे, तो आपल्याला मदत करणार आहे, एक सर्वसामान्य कुटुंबातला कार्यकर्ता आज या ठिकाणी महाविकास आघाडीचा उमेदवार आहे पृथ्वीराज साठे, याला आम्ही भूमिका घेतली की त्याला मदत करायची आणि त्या माध्यमातून आज आम्ही या व्यासपीठावरून तुम्हाला हा संदेश देतोय की तुम्हाला आमदार पाहिजे का कोण एखादा माणूस एक सेवा करणारा सेवक पाहिजे हे तुम्हाला निवडायचं आहे. या ठिकाणचे जे आमदार आहेत त्यांची ज्या पद्धतीने कर्मचारी आणि अधिकाऱ्यावर म्हणजे दहशत आहे, ते ज्या पद्धतीने काम करतात या ठिकाणी कोणत्याही कर्मचाऱ्याला अधिकाऱ्याला त्यांच्या परवानगीशिवाय काम करता येत नाही. सगळे टेंडर एकाच मोठ्या गुत्तेदाराला दिले जातात आणि ह्या परिस्थितीला जर बदलायचं असेल तर आपल्याला या ठिकाणी सर्व जाती धर्मातील लोकांना सोबत घेऊन चालणारा हा जो उमेदवार आहे की ज्याला शरद पवार साहेबांनी उमेदवारी दिलेली आहे, त्या साठेला आपल्याला या ठिकाणी विजयी करावे लागेल. Ambajogai शहर हे 18 पगड जातीतील शहर आहे. या शहरामध्ये कोणत्याही गोष्टीला जातीवादाला थारा नाही. या शहरातील लोकांनी आता निर्णय घेतलेला आहे. आत्ताच आपण पाहिलं की स्वतः लोक वोटही देतात आणि नोटही देत आहेत. अशा या कार्यकर्त्याला तुम्ही आणि आम्ही स्वतः उमेदवार आहे समजून विजयी करा, एवढीच या ठिकाणी आपल्याला विनंती करतो. येत्या 20 तारखेला तुतारी घेतलेल्या माणसाला आपण बटन दाबून विजयी करावे आणि त्यांना सेवा करायची संधी द्यावी, एवढीच या ठिकाणी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर माजी आमदार संगीताताई ठोंबरे आपल्या सर्वांशी संवाद या निमित्तानं साधणार आहे. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे.